महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री ब्रह्मनाथ देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात. यात्रेचा पहिला दिवस. डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री ब्रह्मनाथ देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. यात्रा कमिटीने गेल्या 2 ते 3 दिवसापासून अतिशय जय्यत तयारी या ठिकाणी केलेली आहे. ग्रामपंचायतीने दिवाबत्ती व पिण्याच्या पाण्याची चांगली सोय केली आहे. त्यामुळे यात्रा परिसरामध्ये सध्या गर्दीचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. आज यात्रेचा पहिला दिवस आहे. उद्या यात्रेचा मुख्य दिवस आहे. उद्या कुस्त्याही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भरल्या जातात. एकंदरीत TV1 मराठीने घेतलेला या यात्रेचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत डोरली, तालुका जत, जिल्हा सांगली येथे. श्री ब्रह्मनाथ देवाची यात्रा उद्यापासून या ठिकाणी संपन्न होतोय. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत म्हणून या यात्रेकडे बघितलं जातं. जत तालुक्याच्या पश्चिम भागातील डोरली हे शेवटचं गाव आहे. इथून जवळच कवठेमहांकाळ तालुका सुरू होतो, पलीकडच्या बाजूला सांगोला तालुका सुरू होतो. या अगदी तीन तालुक्याच्या सीमेवरती डोरली हे गाव आहे. या देवाची यात्रा दरवर्षी उन्हाळ्यामध्ये संपन्न होते. यावर्षी सालाबादप्रमाणे श्री ब्रह्मनाथ देवाची यात्रा उद्या बुधवार दिनांक 16/4/2025 ते गुरुवार दिनांक 17/4/2025 रोजी अगदी मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी भरण्यात येते. बुधवार दिनांक 16/4/2025 रोजी श्रीचा नैवेद्य व सायंकाळी 7 ते 11 वाजता मास्टर जयसिंग पाचेगावकर व नृत्यतारका लता लंका पाचेगावकर यांचा लोकनाट्य तमाशा व ओवीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर गुरुवार दिनांक 17/4/2025 रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी पळणे व सायकलच्या शर्यती होणार आहेत. 50 किलो पोते घेऊन पळणे शर्यतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. गुरुवार दिनांक 17/4/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता श्रीची भाकणूक आहे. भाकणूक झाल्यानंतर मंदिरावरून नारळ फोडल्यास 5000 दंड आकारण्यात येईल आदी या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यानंतर लोकनाट्य तमाशा दुपारी 12 वाजता या ठिकाणी संपन्न होतो आहे. त्यानंतर भव्य दिव्य कुस्त्याचं मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कुस्त्याच्या मैदानासाठी खास करून महाराष्ट्रातील अनेक मल्ल या ठिकाणी येणार आहेत. कुस्त्याचं मैदान हे प्रसिद्ध आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या सगळ्या यात्रा सुरू आहेत त्या यात्रामध्ये सध्या कुस्त्याचं मैदान सुरू आहे. त्यातली एक महत्त्वाची यात्रा म्हणजे डोरलीची यात्रा आहे. माझ्या समवेत या मंदिराचे पुजारी माननीय शिवाजी गुरव या ठिकाणी उपस्थित आहेत. मंदिर किती वर्षापूर्वी या ठिकाणी निर्माण झालं, त्यानंतर या मंदिराची महिमा काय आहे याची संपूर्ण माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. नमस्कार गुरुसाहेब.
नमस्कार.
हां, डोरलीची यात्रा उद्यापासून या ठिकाणी सुरू होते.
होय.
जवळजवळ 2 ते 3 दिवस या ठिकाणी यात्रा आहे. त्यामुळे एकंदरीत डोरली या गावामध्ये हे मंदिर कधी निर्माण झालं?
मंदिर हे 300 वर्षापूर्वीपासून आहे आणि पूर्वीचं मंदिर आहे लहान होतं. आता जे आहे हे मोठ्या पद्धतीने बांधलेलं आहे.
कधी कधी बांधलं मंदिर हे?
बांधून एक 10-15 वर्ष झाले.
हां,
पूर्वीचं लहान होतं.
लहान होतं मंदिर.
हां.
किती वर्षापूर्वी इथं देवाची स्थापना झाली?
देवाची स्थापना होऊन 3 डोया झालेल्या आहेत त्या, म्हणजे 300 वर्ष झाले.
300 वर्ष झाले. यात्रा संपल्यानंतर वर्षभर कसे कार्यक्रम असतात? श्रावणात श्रावण असेल, अमावस्या असेल,
यात्रा संपली की आपली श्रावणात भंडारा असतोय आमचा, पालखी जात्या नदीला.
हां, कुठल्या नदीला जाते पालखी?
कृष्णा नदीला जात्या, एक वरीस आतनीला जात्या आणि एक वरीस भुरली आमनापूरला सांडगेवाडीला जात्या पलूसला.
हां.
आणि दुसरी गोष्ट, श्रावणात मोठा भंडारा असतोय.
भंडारा म्हणजे काय असतं तो प्रकार?
खीर असते, खीर असते.
असते, हां.
त्यानंतर हो, भक्त लोक देतात.
कसं भक्त लोक देतात का ट्रस्टच्या वतीनं होतं?
नाही नाही, भक्त लोक देतात, भक्त लोक देतात, गाववाले असते, सगळे असते, ते करतात मिळून.
संपूर्ण गावातले लोक येऊन प्रसाद घेतात.
हो, सगळे सगळे करतात.
दररोज असते का ते?
हो, दररोज नाही.
दर सोमवारी असते?
सोमवार नाही, प्रत्येक श्रावण आमुशाला आणि आमुशाला आणि प्रत्येक आमुशाला जेवण आहे इथं, प्रसाद चालूच आहे. त्याच्यानंतर आमचं दसरा झाला की दसरा झाल्यावर पारायण एक 7 दिवस असते. ते पारायण मोठ्या प्रमाणात असते. जवळजवळ आसपास इथं 10 खेड्यात नाही असलं पारायण आमचं असतं इथं.
कुठले कुठले येतात महाराज लोक पारायण?
महाराज जवळजवळ 7 महाराज बाहेर बाहेरचे येते.
येतात.
हो.
हां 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 आणखीन काय सांगता येईल यात्रे ह्याचं देवाचं वैशिष्ट्य?
देवाचं सगळं जागृत देवस्थान आहे. बाहेरचे लोक भरपूर येतात, कारण पलूस, सांडगेवाडी, तासगाव, मणेराजुरी, योगेवाडी, सावर्ड, सावळज, इकडं आतने, अजून विजापूर, बागलकोट, त्यानंतर हे कुणीकोनोर, कन्नूर, हे असे इकडले भक्त येते ते.
इथले सगळे लोक
नंदूर.
दुसऱ्या दिवशी कुस्ती असतात.
हो, कुस्त्या मोठ्या प्रमाणात भरते ते.
काय सांगता येईल कुस्ती आतापर्यंत कुठले कुठले कुस्ती गिरून गेले तर?
इथं भरपूर लांबचे जेवढे गाजलेले पैलवान आहेत ना, सगळं पुरं कोल्हापूर, सोलापूर इकडलं पैलवान सगळं पाक इकडे येऊन गेलेलं आहे.
सांगली.
हां, त्यानंतर पळण्याची स्पर्धा असते.
पळण्याची असते, त्यानंतर बैलगाडी शर्यत असत्या, सायकल शर्यत असत्या.
एकंदरीत
बैलगाडी शर्यत तशी आता ती बंदी शासनाची बंद झाल्यामुळे बंदी घातलेली आहे, पण बाकीचं पळणे शर्यत, सायकल शर्यत, पोते वाहणे हे सगळं चालू आहे.
ते सगळं चालू आहे.
परंपरेनुसार जे हे आहे का नाही कार्यक्रम, हे सगळं चालू आहे.
एकंदरीत आता तयारी कशी झाली आता उद्यापासून यात्रा सुरू काय तयारी केली आता?
तयारी भरपूर केल्या, फुल केल्या. सगळं पाक स्वच्छता केलेली आहे, भक्तजन आलेले आहेत. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, टँकरच्या सोयी केलेली आहे, सगळी सोय व्यवस्थित आहे.
पिण्याच्या पाण्याची
लाईटची व्यवस्था.
लाईट व्यवस्थित भरपूर ठेवलेले आहे. तलावात पाणी सोडले कृष्णा नदी याचं, म्हैसाळ कालव्याचं.
चालतं चालतं चालतं, ओके, धन्यवाद. माझ्या समवेत या ठिकाणी उपसरपंच नवनाथ बंडगर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया यात्रेची तयारी कशी झाली आहे. नमस्कार.
नमस्कार साहेब. आता यात्रेची तयारी व्यवस्थित झालेली आहे पूर्ण बऱ्यापैकी. साफसफाई असेल, पुन्हा बाजारपेठेचे असेल, हे जर जवळजवळ पूर्ण यात्रेची आम्ही तयारी चांगल्या प्रकारे केली आहे. बाहेरल्या येणाऱ्या भक्तांची सोय म्हणा किंवा जे बाहेरून लोक आता यात्रेला आमचा जे मुख्य दिवस 17 तारखेचा असतो, त्या यात्रेत मोठी भरपूर गर्दी असते आणि त्या यात्रेसाठी जे लागणाऱ्या सुविधा आहेत, पाण्याची असेल, बाकीच्या गोष्टी असतील, त्या सर्व आम्ही तयारी केलेली आहे. म्हणजे गावाच्या तर्फे सर्व तयारी आम्ही यात्रेत केली आहे.
ग्रामपंचायतीच्या वतीनं कसं म्हणजे सोयी सुविधा उपलब्ध करून दिली?
हो, सगळं सुविधा आपण तयार केलेली आहे.
देवाबत्तीची सोय?
देवाबत्ती चांगली प्रकारे सोय केली आहे आता मंदिरावरती म्हणा, बाकी प्रत्येक हो, त्यांची सुद्धा सोय केलेली आहे सगळी.
काही लोक मुक्कामी येतात.
त्यांची भक्तनिवासामध्ये सगळी सोय केलेली आहे. म्हणजे एकंदरीत सगळे तयार झालेले आहे.
धन्यवाद. माझ्या समेत या ठिकाणी सोसायटीचे चेअरमन मानेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया एकंदरीत या यात्रेचं वैशिष्ट्य काय आहे. नमस्कार.
नमस्कार. या यात्रेचा विषय सांगायचं म्हणजे फार म्हणजे 300 वर्षापूर्वीपासून चालत आलेली ही परंपरा सालाबादप्रमाणे यावर्षी एवढ्या थाटामाटात साजतो की काय इतक्या अगोदर झालेल्यापैकी ह्या वर्षी एवढ्या मोठ्या थाटामाटात करून देणं दाखवणार आहे की जेणेकरून पाणी ॲक्वाचं पाणी पिण्याचं वेगळं केलं आहे, पाणी तलाव सोडलं आहे, इथं देवाबत्ती आहे. जसे आमचे जेवढे ग्रामपंचायतकडून आणि जेवढं काही लागेल या ग्रामस्थाकडून आम्ही सर्व आमची पूर्ण तयारी झाली की जेणेकरून आत्ताच यात्रा सुरू झाली आहे हे गृहीत करून आम्ही आमचं आज कामकाज चालू ठेवलं आहे.
कुस्त्याचं कसं नियोजन केलं आहे तुम्ही? एकंदरीत जर ते जाहिरात बघितली तर भली मोठी अगदी कुस्त्याची जाहिरात केली आहे तुम्ही, त्याचं काय वैशिष्ट्य सांगता येईल तुम्हाला?
कुस्तीचं कसं आहे, आम्ही इथे आलेलं 2 वाजता ज्यावेळी आमच्यापाशी इथं पैलवान येतात त्यावेळी आम्ही काय करतो की पैलवान दोन्ही फळीतले उभा करतो, जेणेकरून आम्ही त्यांना विचारतो की तुमची कितीची आहे म्हणून, त्या पद्धतीने आम्ही इथं जुळवतो, पहिला जोड्या लावतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही 5 वाजता आमच्या कुस्त्या चालू करतो. आणि मोठ्या मोठ्या कुस्त्या असतात, सांगोला म्हणा, कोल्हापूर म्हणा, सोलापूर म्हणा, भरपूर भरपूर सांगलीचे चांगले मल्ल येतात इथं.
आतापर्यंत कुठले कुठले नामवंत मल्ल येऊन गेले इथं?
नाही, चांगले येऊन गेलेत. कारण कसं आहे माहिती आहे का, गेल्या वेळी 1-2 वर्ष अगोदर चंद्रा पाटील म्हणजे असे चांगले चांगले मल्ल चांगले मोठे मोठे येऊन गेले, केसरीवाले आले होते. एवढं म्हणजे चांगलं थाटामाटात होत असतात, एवढं काय म्हणजे एवढं खालक्या दर्जात होत आहे, सगळ्यात फास्ट होत आहे.
एकंदरीत आता उद्यापासून यात्रेचा माहोल सुरू झालेला आहे, त्यामुळं कशा पद्धतीनं गावामध्ये वातावरण निर्माण झालं यात्रेचं?
नाही, आनंदी उत्साह झालेला आहे, कारण या यात्रेची उत्सुकता सर्व गाव म्हणण्यापेक्षा एक महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्या दोन्ही राज्याचं असलेलं एकमेव आराध्य देवस्थान आहे हे. आणि ह्या देवस्थानावरती दोन्ही राज्यातले भरपूर की उद्याच पाहायला मिळेल की आणि उद्यापासून चालूच होते, नैवेद्य होते उद्यापासून. आणि परवा दिवशी मोठी यात्रा. आणि विशेष सांगायचं म्हणजे आमच्या देवस्थानचा आमचा कवर्ग मंजूर असताना सुद्धा पर्यटन क्षेत्रामध्ये आमच्या प्रादेशिक पर्यटन स्थळामधून महाराष्ट्र शासन यांच्यामधून नाही आम्हाला एक गोपीचंद पडळकर आमदार झालेत नवीन, तलाठीचे कार्यकर्ते आहेत आणि धडाडीचं नेतृत्व आहे, त्यांनी आम्हाला 2 कोटीचा निधी दिला. त्यांचा आम्ही डोरलीच्या वतीनं, देवस्थान कमिटी आणि गावच्या वतीनं आम्ही त्यांचा परवा दिवशी सकाळी 12 वाजता जंगी असं म्हणण्यापेक्षा जल्लोषाच्या ह्याच्यामध्ये त्यांचं स्वागत करणार आहे. ते त्यांना आम्ही तसं निवेदन त्यांच्या फार्महाऊसला जाऊन जरी देऊन आलो आहे आणि त्यांनी आम्हाला येतो असं आम्हाला आश्वासन दिलं आणि ते 100% येणार आहेत.
शासनाचा जो 2 कोटीचा निधी मिळणार आहे त्या माध्यमातून तुम्ही काय डेव्हलपिंग करणार आहे?
आमची संरक्षण भिंत आहे, नंतर ना पीम ब्लॉक आहे, अंतर्गत रस्ते आहेत, देवबत्ती आहे, सुसुविधा आहेत, गार्डन आहे, शौचालय आहे, सभामंडप, असं टोटली मिळून 2 कोटीचं आहे. प्रत्येकाचं वेगळे वेगळे पैसे आहेत.
आणखीन काय सांगता येईल यात्रेचं वैशिष्ट्य?
नाही, भरपूर काय सांगण्यासारखं आहे, पण हे जे सांगितलं हे सगळं ठीक आहे.
सगळे बाहेरचे व्यावसायिक आलेले असतात?
नाही, व्यवसाय काय परंपरा हो, व्यापारी सगळ्यात जास्त इथं नारळ फुटतो, कारण बाहेरचे जे व्यापारी येतात ना, कमीत कमी लाख कमी हिशोब नाही, एक 2 ते 3 2 लाखाच्या वरून नारळ इथं फुटले जातात, 2-3 लाखाच्या वर.
नारळवाले आले असतात. अरे बापरे, बरं.
एवढं मोठं हे जागृत देवस्थान आहे.
बाकी श्रावणामध्ये वगैरे कसे कार्यक्रम असतात?
श्रावणामध्ये आम्ही श्रावण भंडारा करतो गावाली, आणि गावाली आम्ही सगळ्यांनी जर हे करतो आणि त्याच्यातून आम्ही एक सांगायचं म्हणजे एवढं एवढं जोरात आमच्या आसपासच्या खेड्यामधले ते खीर, श्रावण भांड्यातले खीर खायला माणसं इथे येतात, एवढी टेस्टी आणि एवढी खास पद्धतीची इकडे बनवली जाते.
यात्रेमध्ये पण प्रसाद बनवत आहे?
नाही, सगळ्यात मोठा भंडारा तेव्हा आमचा तो जो भंडारा आहे तो भंडारा ॲक्च्युली खरोखर आमच्याकडं नाही, तो मुंबई बांधवाकडून असतो. आमच्यातला इथलं काय रुपये पण ते घेत नाहीत.
काही लोक मुंबईमध्ये आहेत ते देतात.
नाही, मुंबईवाल्याकडूनच दरवर्षी, आताच नव्हे, इथून परंपरा चालत आल्या, ते गावचंच आहेत पण मुंबईला रहिवासी आहेत ते, आणि तेच बांधव हे करतात.
खास गावातल्या देवासाठी ते खास करून
नाही, खास करून नाही, त्यांचं लक्ष देवस्थानाकडे पण आहे, त्यांचं लक्ष गावकऱ्याकडे बी आहे आणि चांगलं उत्कृष्ट त्यांचं काम आहे. त्यांनी आम्हाला चांगलं बांधकामचं वगैरे त्यांचं नियोजन परफेक्ट चांगलं आहे. त्यांचे काय आम्ही करणार, त्यांचं आम्ही आम्ही आभार मानायला पाहिजे की एवढ्या मोठ्या ह्या दोन इमारती त्यांनी मंदिराचं काम आणि सभामंडपचं काम त्यांनी एकदम काटकसरीनं पदरचे पैसे घालून केले आणि मग पदरचे त्यांनी पैसे परत घेतात माणसाकडून. एवढे चांगले व्यक्ती आहेत त्या मुंबईला, कारण त्यांचं पहिला आभार मानायला पाहिजे.
ओके ओके ओके, धन्यवाद. माझ्या समवेत माजी सरपंच महादेव बंडगर साहेब व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना आपण विचारा एकंदरीत या यात्रेचा माहोल कसा असतो?
या यात्रेचं मेन सुरुवात म्हणजे आम्ही पाडव्या दिवशी आमचे गावात कट्ट्यामध्ये बैठक बसत्या, लिंब खायचं. सकाळी इथं 10 वाजता आम्ही बसतो, परंतु पुन्हा आम्ही एक 3, 5, 5:30ला त्या कट्ट्यावर पिंपळ्या झाडाखाली बसतो आणि तिथं आम्ही सर्व मिळून ग्रामपंचायत असो, सोसायटीचे सदस्य असो, ग्रामपंचायतचे व बुजुर्ग जे जुने मंडळी आहेत त्यांना समेत घेऊन आम्ही जत्रेविषयी चर्चा करतो की बाबा त्या दिवशी नवीन वर्ष लागते, त्या दिवशी आम्ही पंचांग वाचन करून ही यात्रा आमची चैत्री पौर्णिमा झाल्यानंतर जे अनुराधा नक्षत्र लागते त्या दिवशी त्याची बोनी नैवेद्य होतोय. सकाळबारी त्याचा 10, 11, 11, 11:30, 11:45 दरम्यान देवाचं लग्न लागतं ह्या सवाईचं आणि ब्रह्मनाथाचं. त्यानंतर मग पहिला मान जी सांडगेवाडीचा नैवेद्याचा त्याने ती पोळ्याचा नैवेद्य घेऊन इथं दाखवतात. पुन्हा मग गावकऱ्याचं चालू राहते. त्यानंतर संध्याकाळी 9च्या दरम्यान आमची पालखी गावात एक देवघर आहे आम्ही बांधलेलं, तिथून पालखी अशी गावातनं चौकातनं अगदी वाजत गाजत फटाकड्याच्या आतिषबाजीमध्ये इथं सगळे गावकरी भक्तमंडळी घेऊन येतात.
वाजत गाजत.
आणि आमच्या गावातली या ठिकाणी जे व्यवसायासाठी व कामाधंद्यासाठी जे लोक किंवा नोकरीसाठी बाहेर आहेत हे उद्या सकाळपर्यंत एकही माणूस राहत नाही. ह्या जत्रेसाठी आवर्जून मुंबई, दिल्ली, कलकत्ता, गुजरात, तुम्हाला सांगतो मद्रास, कुठेही असू द्या भारतामध्ये, तिथून हा हा गावकरी आमचा या ठिकाणी ह्या यात्रेसाठी आवर्जून इथं उपस्थित राहतो. आणि आमच्या या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की गावापासून 1 किलोमीटर अंतरावर ही देवस्थान मंदिर आहे आणि हा 22 एकराचा म्हणजे जमीन आहे, त्यामध्ये ही बसलेलं मंदिर आहे. आणि या ठिकाणी मांसाहारी वगैरे काहीच चालत नाही, इथं कोण खाऊन किंवा येऊन चालत नाही. अशी शाकाहारी लिंगायत असं देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. एकदा आम्हालाच इतर समाजाचे देखील म्हणजे जरी इथं आले असले तर ती जपून येतात, ज्यांना माहिती आहे ती काळजीपूर्वक येतात की बाबा आपण स्वच्छतेनं आलोय का नाही किंवा आपण काय असं खाल्लंय का असा विचार करून येतात. ज्याला माहिती आहे ते अशी येते, ज्याला माहीत नाही तसं आलं तर एक दोन वेळा एक वेळा देव त्याला माफ करतो, पण वारंवार जर तसं करून आला असेल चालत नाही.
तर त्याला झटका
हा, चालत नाही असं देव त्याचा गुण दाखवतोय. आमच्या समोरच डाव्या साईडला असं पहिलं पूर्वज आमचं सांगत होतं की इथंच गाव बसलं होतं आणि काय लोक मांसाहारी वगैरे असं ह्या ठिकाणी करत होती. तर हे ब्रह्मनाथानं ती गाव ह्या पुढच्या पांढरीत गडप केलंय. आता जर उकरून बघितलं तर तिथं खपराची मडकी, बांगड्याचं ती काचकुरं, अशी चिनी भांडीसारखी अशी ती त्या त्या पांढरीमध्ये ही होते. त्यामुळं मोठ्या प्रमाणात यात्रा भरत्या. त्यानंतर 17 तारखेला तुम्हाला सकाळी सांगतो, 8:30 8:45ला पालखी या मंदिरातून निघते. असे पश्चिमेस होऊन पूर्ण यात्रेला असे भक्तांना, भक्तांच्या जिथे जिथं रावट्या आहेत त्या प्रत्येक भक्ताच्या रावटीला भेट देऊन असे संपूर्ण येडा घालून समोरच्या ठिकाणी उपस्थित राहते. आणि तिथं आमची एक भाकणूक होत्या आणि ही भाकणूक, ही जी एक तासभराची भाकणूक, पाऊण तासाची भाकणूक असते, ही पुजारी लोकच आमच्यातली करतात. तर ह्या भाकणूकमधलं एवढं वैशिष्ट्य आहे की इथं झालेली भाकणूक एक वर्षभर खरी ठरते. इथला अंदाज कधीही चुकत नाही. पावसा पाण्याचा असो, चोरा चिलटाचा देऊ दे, जनावराचा देऊ दे, पिका पाण्याचा देऊ दे, तुमचं डाळिंबचं असो, द्राक्षाचं असो, धारण कशी भेटल, रोगराईचा असो, इथं जी पुजाऱ्यानं बोललेला सगळा हा शब्द खरा राहतो. त्यानंतर इथून आमचे मुंबईवाले बांधव पुन्हा ही भाकणूक झाल्यानंतर ह्या तटावरती थांबून नारळ फोडतेत. पुन्हा काय लोकांनी ह्या वर्षी म्हणजे आम्हीच ग्रामपंचायतनं वगैरे एक बंदी घातल्या की भाविक भक्तांना बाबा ती नारळ फोडून त्यांच्या डोक्यात लागून काय नको लागून म्हणून कोण जर इथं फोडत असेल तर आम्ही एक 5,000 दंड घेईन असं सगळ्याला सांगितलंय. आणि सर्व बांधवांना आम्ही विनंती करतो की खालूनच नारळ फोडावं, जेणेकरून आपल्या भागातील माता भगिनी त्रास होणे याची देखील आम्ही दक्षता घेतल्या.
लोकांना त्रास होऊ नये.
आता या ठिकाणी पलूस, सांडगेवाडी, आतनी, आनंदपूर ह्या सर्व भागातून या ठिकाणी भाविक आता ये लागलेत. बघा, तुम्हाला सर्व दिसते पुढे ट्रॅक्टर वगैरे आलेत भक्तांची. आणि ती भाकणूक झाल्यानंतर पुन्हा महाप्रसाद असतो. आम्ही 70 बाय 50चा सभामंडप लोकवर्गणीतनं बांधलेला आहे आणि तिथं इथं समोरच खिरीचा प्रसाद जवळजवळ 2.75 क्विंटल गूळ आणि 2.75 क्विंटल गहू असा मिळून एक 6 क्विंटलचा मिळून प्रसाद होतोय. आणि त्या सावलीला सभामंडप बांधली, तिथं सर्वांना प्रसाद मिळाला जातोय. पुन्हा काही लोक घरी घेऊन जातात, सर्वांना प्रसाद मिळतोय. पाण्याची सोय केलेली आहे. त्यानंतर तमाशाचा कार्यक्रम होतोय प्रसाद झाल्यानंतर. त्यानंतर तमाशा झाल्यानंतर 4च्या दरम्यान साडे रात्री बी असतोय आणि दिवसा बी असतोय.
तमाशा दिवसा असतो की रात्री असतो?
प्रसाद झाल्यानंतर दिवसा आहे आणि उद्या 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आहे, जे शासनाचं टायमिंग आहे त्याप्रमाणे आहे. आणि तुम्हाला सांगतो, त्यानंतर 3 वाजता इथं आम्ही वस्ताद बोलवलेत बाबा कुस्त्या नेमणूक करायचे, त्यातले तज्ज्ञ, त्यानुसार 4-5, 5-7 ह्या 7-8-10 खेड्यातनं जवळच्या तालमी येतात ते येतात. कोल्हापूर तालीमचे पैलवान येतात, सोलापूरचे येतात, खौसपूरचे येतात, बेनापूरचे येतात. ही कुंभारी तर जवळच आहे, आरेवाडी जवळच आहे, नागज जवळच आहेत. त्या अशा मिळून आम्ही सर्वांनी चर्चा करून मोठ्या मोठ्या कुस्तीचं आम्ही नियोजन करतोय. चांगलं फोक्स लावून जवळजवळ 4, 4:30 वाजल्यापासूनच, म्हणजे 5 वाजल्यापासून चालू झाल्या तर एक 9 वाजेपर्यंत कुस्तीचा कार्यक्रम चांगला चालू राहतोय आणि सर्व पैलवानांना आम्ही त्याचं मानधन देतोय. जिंकलेल्याला देखील इथं मानधन आहे. आम्ही 60-40% वरती आम्ही मोठ्या कुस्ती आहेत बाबा, 10,000ची कुस्ती झाल्या तर त्याला एक जिंकणाराला 6,000, हरणाराला 3,500 ते 4,000पर्यंत असं प्रत्येक पैलवानांना आम्ही मानधन देतोय.
नाराज कोणाला करत नाही. कुणाला असं मोकळं पाठवत नाही.
मोकळं कोणाला इथनं जाऊ देत नाही आम्ही. एवढंच ह्या यात्रेचं हे आहे. आणि त्यानंतर कुस्त्या झाल्यानंतर इथं देवघरात पंच कमिटी त्या म्हणजे मंदिरामध्ये येणार आणि देवाची एक वर्गणीची पावती असत्या 9.5 रुपये असं पहिल्यापासून आहे. ती सर्वांनी मंदिरात दर्शन घ्यायचं. मग ती पुजारी लोक आम्हाला एक प्रसाद म्हणून किंवा एक घरी जायला एक नारळ आणि त्यांचा अंगारा म्हणून आशीर्वाद देतात आणि त्यानंतर लास्टला त्यांची पावती फाडली की 9:30च्या दरम्यान हा कार्यक्रम 17 तारखेला संध्याकाळी समाप्त होतो.
ओके, धन्यवाद. हे होते डोरलीतील माजी सरपंच व सोसायटीचे चेअरमन मानेसाहेब व उपसरपंच व सर्व ग्रामस्थ. अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. उद्यापासून या यात्रेला या ठिकाणी सुरुवात होते. एकंदरीत या यात्रेची जय्यत तयारी या ठिकाणी झालेली आहे. काही भक्त लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया किती वर्षापासून यात्रेला येतात आणि या यात्रेमध्ये त्यांना कसे अनुभव आले आहेत. नमस्कार.
नमस्कार. मी ओंकार सूर्यवंशी, सांडगेवाडी.
काय नाव आपलं?
खरं तर ब्रह्मनाथ यात्रेस सांडगेवाडीकरांचा नैवेद्याचा मान असतो येथे. आम्ही आमच्या वडिलोपार्जित सगळे येथे येतात, ट्रॅक्टरातून सर्वजण येतात. सर्व म्हणजे सर्वांना आनंदच असतो. यात्रेला जायचं तिथं सगळं एक 2-3 दिवस म्हणजे कसे तर जातात आनंदात, ते काय म्हणजे कळत नाही.
कळत नाही. ओके, धन्यवाद.
नमस्कार, मी पांडुरंग शंकर सूर्यवंशी, सांडगेवाडी पलूस. आमचं कुलदैवत ब्रह्मनाथ देव. आमच्या जवळजवळ 5-7 डोया झाल्या की पूर्वीपासून हे आम्ही आमचा हे कुळस्वामी आहे आणि सांडगेवाडीहून काही पूर्वी पायी येत होती, काही बैलगाडीने येत होती. हे परंपरा आम्ही आता तशीच जोपासलेली आहे आणि आम्ही आता ट्रॅक्टर आणलाय.
तुम्ही कसं येत आता? थोडासा बदल झालाय.
हो, थोडासा दिवसेंदिवस दिवसेंदिवस जरा थोडासा बदल झालेला आहे आणि कोण कार येते आता, कोण जसं जसं आता मॉडर्न जग येईल तसं तसं आता. पण पूर्वीचं आम्हाला बरं वाटायचं, सायकलीहून येत होतो. आमच्या अगोदरची पायी येत होती, बैलगाडीतून येत होती आणि आम्ही गाडीहून येत होतो. आता ट्रॅक्टर झालेत, आता आणखीन कार गाड्या झालेत अशा पद्धतीनं. पण आम्हाला हिथं आले म्हणलं की नाही, आम्हाला संपूर्ण असं स्वर्ग मिळाल्यासारखं वाटतं या ब्रह्मनाथाच्या आमच्या कुळस्वामीच्या नगरीत. खरोखर आम्हाला खूप समाधान वाटतं इथं आल्यानंतर.
किती लोक एकंदरीत आहेत तुमच्या आता?
आमच्या तशा पाच भावके आहेत, पाच भावके आहेत.
सगळे येतात.
हो, दोन दोन भावके आमच्या आष्ट्यामध्ये आहेत आणि तीन बुडकं आमचं सांडगेवाडी पोलूसमध्ये आहेत. आमचा ह्या कुळस्वामीचा सर्वजण इथं येतात. जवळजवळ मला वाटतंय नाही, त्याच्यापेक्षा जास्त येते. जवळजवळ 500 लोक तरी आहेत. 500 लोक या यात्रेला प्रत्येक यात्रेला येतात. प्रत्येक आमोशाला येतोय, रविवारी असतोय. प्रत्येक म्हणजे आमच्या गावनं कायम येत असतात लोक इथं.
ओके ओके, धन्यवाद. सांडगेवाडी येथील पांडुरंग तात्या सूर्यवंशी गेले अनेक वर्षे या यात्रेसाठी खास करून उपस्थित राहतात. त्यांना आपण विचारूया, गेले कित्येक कित्येक वर्षापासून ते या यात्रेला येतात, कशा पद्धतीने त्यांना अनुभव आहे. नमस्कार.
नमस्ते. आमची पिढी जवळजवळ आता ही पाचवी ते सातवी पिढी या ब्रह्मज्ञात देवासासाठी येत असतात. आमचं कुलदैवत आहे. महत्त्वाचं सांगण्यात तात्पर्य, पूर्वी आम्ही जे जे मंडळी होती आमची चौथ्या पाचव्या पिढीची, ती चालत येत होती. त्याच्यानंतर आम्ही बैलगाडीने येऊ लागलो. त्याच्यानंतर पुन्हा ट्रॅक्टर झाले, ट्रक झाले. अशा पद्धतीनं हे कुलदैवताला आम्ही येत असतो. कुलदैवत एवढं भारी आहे की या कुलदैवताचे जो कोणी सेवा करेल त्याला परमेश्वर धुवून आणि हे करून भरभरून देत असतो. या डोरलीच्या जनतेलासुद्धा परमेश्वरानं फार मोठी साथ दिलेली आहे. या देवालयासाठी आमचे लोकसुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने येत असतात. जवळजवळ आमचं 100-200 कुटुंब या यात्रेसाठी येत असतं. आणि कुलदैवत एवढं भारी आहे की या कुलदैवताची कोण बरोबरीच करू शकत नाही. या गावात गट अजिबात नाहीत, सगळे एकोप्यानं काम करत असतात. मग ते खीर करणारे असू देत, पिंटूसारखे असू देत, महादेव बापूसारखे असू देत, इथली सर्व मंडळी या कुलदैवताची सेवाही करतात आणि आमची सेवा करतात. हे कुलदैवत तसं फार चांगलं आहे. ज्याने ज्याने नवसं केली त्यांना हा देव भरून पावत असतो. आणि या देवालयाचं ज्यावेळेला बांधकाम सुरू झालं त्यावेळेला प्रत्येक गावात दोन गट असतातच. एक गट म्हणणार की आपण हे या ठिकाणी करायचं नाही, आणि दुसरा गट मुंबईवाल्यांचा फार मोठा होता या ठिकाणी. त्यांनी जवळजवळ त्यावेळेला 20 लाख रुपये जमा करून आणलेले होते. मग आम्ही आमच्या गावाहून जवळजवळ 10-12 मंडळी, प्रमुख मंडळी या ठिकाणी आलो आणि म्हणलं काय वाटेल ते करूया, पण हे देवाचं देऊळ आपण फार मोठं करूया. ते म्हणले आमच्यातलं आमच्यात लोकांचा विश्वास नाही. म्हटलं आमच्यावर तरी माझ्यावर तरी विश्वास आहे का नाही तुमचा? मग म्हटले चेकनं रक्कम द्यायला पाहिजे. मग त्यावेळेला ही चेकनं रक्कम दिली आणि चेकनं रक्कम दिल्यामुळं हे सर्व देवस्थान गाववाल्यांनीही केलं, आम्हीही केलं. आणि हे काम जवळजवळ 2-3 वर्ष बंद पडलेलं होतं. काही कॉन्ट्रॅक्टदाराची चुकी होती, आणि मग आम्ही त्यांना असं सांगितलं त्या कॉन्ट्रॅक्टरना की तुम्ही काम सुरू करा, मी तुम्हाला जे काय पैसे असेल ते मी देतो. मग त्या कॉन्ट्रॅक्टरना वडर म्हणून होता या ठिकाणी, त्याला आम्ही 1 लाख रुपये दिले. मी स्वतः दिले ते, मी गाववाल्यांना ते मागितलेही नाहीत, देवासाठी म्हणलं असू द्या. आणि ज्यावेळेला इथले आम्ही 10-12 जण डोरलीचे लोक, मग त्या ठिकाणी मला वाटतं आहे कोंडीबापू असतील, महादेव मामा असतील, परत आपले मुंबईला असणार ते कोण, शंकर भाऊ असतील, अशी सर्व मंडळी आम्ही 10 ते 12 जण आम्ही पंढरपूरला गेलो, या मूर्ती आणल्या आणि म्हणले तात्या आता तुम्ही ह्या देवाला एक नंदी मोठा घातला पाहिजे. म्हटलं ठीक आहे, तुम्ही जो नंदी दाखवाल तो आपण खरेदी करूया. मग त्यावेळेला आम्ही 21,000चा नंदी सगळ्यात मोठा या ठिकाणी आम्ही आणला. तो नंदी क्रेननं चढवला सगळ्या भक्तमंडळीने डोरलीच्या. मग त्यात पिंटू असतील, महादेव नाना असतील, सर्व मंडळी एकोप्यानं झटत होती आणि त्यांनी हा नंदी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी बसवला. गोरव कंपनीसुद्धा या ठिकाणी देवाची चांगल्या पद्धतीने सेवा करत असतात. आणि या देवाला इटाळ चंडाळ वगैरे काही या ठिकाणी चालत नाही, शिवता शिवत चालत नाही. त्यामुळं हा देव जे आहे आमचा हा पवित्र आहे. आम्हीसुद्धा सेवा करत असताना घरीसुद्धा आम्हाला कोणी शिवता शिवत त्या ठिकाणी चालत नाही. आणि या ठिकाणी ज्या वेळेला संपूर्ण गावकऱ्यांनी सेवा या ठिकाणी करतात आणि केली जाते, त्यामुळं भक्त लोकांनासुद्धा हा परमेश्वर काही कमी करत नाही. आणि या डोरलीच्या परिसरामध्ये जे कंपनी आहे, जे मोठमोठे लोक या ठिकाणी आहेत, जे ग्रामपंचायती आहे, हे सर्व झटत असतात. आणि या पद्धतीनं अशा पद्धतीनं हे देवालय चांगल्या पद्धतीनं लोकांना आशीर्वाद देत असतं. आणि एक वर्ष आड करून आमच्याकडं पालखी येत असते आणि या पालखीची सेवा आमची भक्तमंडळीसुद्धा चांगल्या पद्धतीने करत असते. असे परमेश्वर हे जे रूप आहे हे खरोखरच या परिसरामध्ये बी नाही आणि ह्या मला वाटतंय जगातसुद्धा नाही, असं हे परमेश्वराचं रूप आहे. आणि या ठिकाणी चांगले लोक सेवा करतात आणि चांगल्या पद्धतीनं परमेश्वर आशीर्वाद देत असतो, गावाला आशीर्वाद देत असतो, आम्हाला आशीर्वाद देत असतो. आमची भक्तमंडळीसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं येत असतात. आता राजकारण हे सगळीकडे घडत असतं. ज्या वेळेला या परिसरामध्ये लाईट नव्हती देवाला, त्यावेळेला या भागाचे आमदार सनमडीकर साहेब यांच्याबरोबर मी सारखा मुंबईला असायचा, पतंगराव कदमांच्या बरोबर मुंबईला असायचा मी. त्यावेळेला मी म्हणलं आमच्या देवाला लाईट दिली पाहिजे. त्यावेळेला त्यांनी डफळापूरहून लाईट या ठिकाणी खास देवालयासाठी आणली. आणि ज्या वेळेला या देवालयाच्या परिसरामध्ये बोर नव्हतं, पाण्याची कमतरता या विहिरीपासून आणत होते. मग त्यावेळेला मोहनराव कदम हे जिल्हा परिषद अध्यक्ष होते आणि त्यावेळेला आम्ही या बोरची मागणी केली आणि मागणी केल्यानंतर त्यांनी मंजुरी केलं. आणि या भागाचे ज्यावेळेला चव्हाणसाहेब या ठिकाणी होते, चव्हाणसाहेब या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी हा रस्ता गाववाल्याच्या मदतीनं मंजूर केला. अशा पद्धतीनं या देवालयाचं बाहेरचे सुद्धा लोक झटत असतात. आता तर या भागाचे पूर्वीचे जे आमदार सावंत, विक्रम सावंत यांनीसुद्धा भरघोस या ठिकाणी मदत केली. आता पडळकर साहेब आहेत, ते अगदी माझे जिवलग मित्र आहेत, त्यांनीसुद्धा या मंदिरासाठी 2 ते 3 लाखाचा निधी, कोटी, 2 ते 4 कोटीचा निधी या ठिकाणी दिलेला आहे. आता लवकरच काम सुरू होईल. त्यामुळं या भागातल्या मंत्र्यांची सुद्धा, परत तुमच्या आमदारांची सुद्धा फार श्रद्धा आहे. आता ह्याच्यापेक्षा आणखीन तुम्हाला मी काय सांगू.
धन्यवाद. अतिशय सुंदर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.